पुराण काळात कपटी मायावी असुर साधूंचं रूप धारण करून लोकांना गंडवायचे, अशा कथा तुम्ही कीर्तनात ऐकल्याच असतील. आजही अशाच असुरी प्रवृत्तीचे लोक भाविकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेत गंडा घालत असल्याचं अधूनमधून समोर येत असतं. असाच गंडा महाराष्ट्राच्या सोलापूरच्या दोन भामट्यांनी गोव्याच्या महिलेला घातलाय. पण गोव्याच्या सीमेवरच बांदा शहरातून मांद्रे पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्यात. स्वतःला देवदूत असल्याचं सांगणाऱ्या याच भामट्यांनी कसा कारनामा केला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पेडणे तालुक्यातील पारसे गावात अमिता अनंत नाईक यांचं घर आहे. 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास दोन व्यक्ती साधूच्या वेशात त्यांच्या दारासमोर आल्या. त्यांनी नाईक यांना विश्वासात घेतलं. आपण देवदूत आहोत अशी थाप ठोकली. त्यानंतर एक विशेष विधी केल्यास घरात सुख, शांती आणि समृद्धी निर्माण होईल असं त्यांनी सांगितलं. अमिता नाईक यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून विधी करण्यास मान्यता दिली. त्यानुसार दोघांनी धार्मिक विधी करण्याचं नाटक केलं. पूजेची मांडणी केल्यानंतर पूजेसाठी सुवर्णालंकार मागितले. नाईक यांना भामट्यांनी जरासुद्धा थांगपत्ता लागू दिला नाही. नाईक यांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे घरातील सर्व दागिने त्यांच्या हवाली केले. हे दागिने हातात मिळताच त्यांनी आपला खरा चेहरा दाखवला. दागिने घेऊन दोघांनी घरातून पळ काढला. हा प्रकार बघून अमिता नाईक गांगारून गेल्या. तब्बल 8.5 लाखांचे दागिने या भोंदू देवदूतांनी त्यांच्या हातातून लंपास केले. अमिता नाईक यांनी तात्काळ मांद्रे police स्थानकात धाव घेतली. पोलिसांनी तक्रारीची तात्काळ दखल घेऊन तपासाची चक्र गतिमान केली. हे भोंदू देवदूत मूळचे सोलापूरचे आहेत. ते सोलापूरच्या दिशेने मार्गस्थ झाले होते. मात्र गोव्याच्या सीमेवरील बांदा शहरातून त्यांच्या मुसक्या आवळण्यात आल्या. विजय शिंदे आणि दादा इंगोले अशी या संशयितांची नावं आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडील सर्व दागिने जप्त केलेत. शिवाय त्यांच्या विरोधात भारतीय दंड संहिता कलम 318 उपकलम 2 आणि 316 उपकलम 2 या कलमांखाली गुन्हा नोंद केला आहे. या घटनेमुळं अगदी फोनवरून CID officer, custom अधिकारी, police अधिकारी असल्याचं भासवणाऱ्यांपासून दरवाजासमोर आलेल्या भोंदू देवदूतांपर्यंत माणसानं अखंड सावध असणं गरजेचं आहे हेच दिसून येतं. या भामट्यांना कायदा आणि सुव्यवस्थेची अजिबात भीती उरलेली नाही, हीच बाब यातून ठळकपणे स्पष्ट होते. आता याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.